दापोलीमधील पाडले गावातून एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. डोंगर माथ्यावरती चालू असलेलं प्रचंड उत्खनन आणि बेसुमार वृक्षतोडीमुळे सध्या दापोलीमधील पाडलेवासीय चिंतेत आहेत. आपल्याही गावाचं माळीण इर्शालवाडी किंवा नुकत्याच घडलेल्या केरळ राज्यातील वायनाड येथील घटना आपल्याही बाबतीत घडू शकेल या भीतीनं ते सध्या त्रस्त झालेत. एकीकडे डोंगराखाली गाडले जाण्याची भीती तर दुसरीकडे त्या कंपनीची दहशत, दडपशाही यातून कधीतरी आणि कुठेतरी मरायचे आहे ही भावना बाळगून आता पाडले येथील गावातले लढायला तयार झालेत. त्यांच्या जीवन मरणाच्या लढाईत त्यांना साथ देण्याची गरज आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील पाडले गावाचं माळीण होण्याची भीती आता स्थानिक ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. वायनाडच्या भूस्खलनाने खरं तर हिरवं कवच नष्ट करणाऱ्या विकास प्रकल्पाबाबत गंभीर विचार करण्यास भाग पडले. या प्रकल्पांना परवानगी देताना पर्यावरणाच्या हानीचा विचार केला जात नाही. यामुळे ओढवल्या जाणाऱ्या मानवनिर्मित आपत्तींचा कोकणच्या डोंगरमाथ्यांवरती मोठ्या प्रमाणात सुरू असलेलं सपाटीकरण देखील अशाच माळीण वायनाडसारख्या आपत्तींना निमंत्रण ठरण्याचा धोका सध्या वाढलेला आहे. दापोलीमधल्या पाडले गावाच्या डोंगरावरती होणारा सातशे बंगल्यांचा प्रकल्प हे याचंच उदाहरण आहे.
आपण इकडे बघ मागे बघू शकता, हा जो डोंगर आहे या डोंगराच्या वर माथ्यावरची जी जमीन आहे ती सगळी शार्प स्किल इन्फ्रा या कंपनीने खरेदी केलेली आहे. ती या आपल्या लोकल एजंटकडून घेतलेली आहे, खरेदी केलेली आहे. जवळपास सातशे बंगल्यांचा हा इकडे प्रोजेक्ट आहे आणि आमच्या जे गावकऱ्यांनी जमिनी जे विकलेल्या आहेत त्या लोकल एजंटला विकलेल्या होत्या. त्यामुळे त्या ज्यावेळेस त्या विकल्या गेल्या त्यावेळेस आमच्या गावकऱ्यांना त्याची काही जाण नव्हती, जाणीव नव्हती. पण आता हे जे जमिनीचं खोदकाम चालू आहे किंवा तुम्ही बघू शकता की अक्षर अक्षरशः डोंगर तिकडे पोखरून ठेवला आहे. त्याच्याबरोबरच आता ह्या डोंगराच्या खाली आमच्या पाण्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर ती विहीर जर तिला काही धोका झाला तर उद्या आम्हाला पिण्यासाठी पाणीच उपलब्ध राहणार नाही. त्याचबरोबर इकडे वरच्या बाजूला जी ग्रामपंचायती जमीन होती ती पण ती बंदिस्त करून ठेवलेली आहे. आमच्या वहिवाटीचा रस्ता बंद केला आहे आणि आता एक खाजगी सिक्युरिटी गार्डकडून आमची अडवणूक होते. यासाठी आता ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
हा प्लॉट जो कंपनीने काबीज केलेला आहे, गट नंबर तीनशे सोळा आणि एकोणीस, हा आमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतो. तर त्यांनी इथे अतिक्रमण केलेलं आहे. आम्हाला क इथे यायला परमिशनसुद्धा नाही आहे. तर आम्हाला फक्त आमचा आमची ही जागा क ओपन करून द्यावी एवढीच विनंती आहे.
आमच्या ग्रामपंचायतीच्या मालकीत येतं.
आमच्या हा प्लॉट आमच्या ग्रामपंचायतीच्या मालकीत येतो. आमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत असल्याकारणाने हा प्लॉट आम्हाला ओपन करून द्यावा. त्यांनी अशा प्रकारे इथे ल- कुलूप लावलेलं आहे, तर ते कुलूप लावण्यात न यावं, ते काढावं. आमच्या ग्रामपंचायतीच्या क हद्दीतील ही जागा आमच्या ताब्यात द्यावी एवढीच विनंती.
लोहखनिज आणि दगडांच्या खाणींनंतर कोकणातले हिरवे डोंगर आता बिल्डर कंपन्यांच्या दाढेखाली आलेले आहेत.
या बिल्डर कंपन्यांनी कोकणातल्या समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या डोंगर माथ्याचे सपाटीकरण करून त्यावरती श्रीमंतांसाठी बंगलो प्रोजेक्ट्स बांधायला सुरुवात केली आहे. दापोलीमधल्या पाडले समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या डोंगराचे मोठ्या प्रमाणात सपाटीकरण करण्यात आलं असून तिथे शार्प स्केल इन्फ्रा या कंपनीकडून तब्बल सातशे बंगल्यांचा प्रकल्प साकारला जातोय. त्यासाठी या डोंगर माथ्यावरती प्रचंड प्रमाणात वृक्षतोड केली गेली असल्यामुळे डोंगर पायथ्याशी असणाऱ्या पाडले कोण गावातल्या घरांनजदीक दरडी कोसळून पाणी भरण्याच्या घटना सध्या सुरू आहेत. अचानक डोंगराचा भाग खाली येऊन आम्ही गाडले जाऊ शकतो अशी भीती देखील इथले नागरिक व ग्रामस्थ व्यक्त करतायत.
हे सरपंचाच्या शेजारीच आहे आणि शेजारी म्हणण्यापेक्षा ते सगळ्या गावांसाठी करतातच, पण आमच्या घरात काही कुठला प्रकार घडला तर प आम पहिले ते असतात, अगदी गावात पण आणि सगळीकडे. तर आमच्या अगोदर ते पोचतात सगळं, म्हणजे आम्ही काही करतच नाही. कुठला प्रसंग आला काय डॉक्टरकडे वगैरे तर सगळं ते बघतात कुठलंही. त्याच्यामुळे आम्हाला खूप गावाला तर खूपच नुकसान झालं गावाचं. त्याच्यामुळे त्यांना लवकर येणं गरजेचं आहे. खूप खोट्या गुन्ह्यात त्यांना अटक अडकवलं आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळी आमची माणसं होती त्यांच्याबरोबर आणि आम्ही लहानपणापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. कधी कुठला कोणाच्या ह्याच्यात नाही, मारामारी हा त्यांचा विषयच नाही, त्यांची हेच वृत्तीच नाही अगदी. त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं आहे सगळ्यांना. सगळं गाव म्हणजे सुनं सुनं आहेच. गणपती येत आहेत तर सगळी घरात रडत आहेत की हे नाही म्हणून. तर आम्हाला नाही बोलता येत नाही, मला मला पडू.
भीती वाटते तुम्हाला कंपनीची?
वाटते म्हणजे काय, उद्या काही करू शकतात ते. माझ्या मिस्टरांना एवढी अडकवायचा प्रयत्न केला, उद्या आम्हाला पण करतील ना. आम्ही कोणाकडे बघायचं?
कंपनीचा किती त्रास आहे गावकऱ्यांना?
कंपनीचा भरपूरच त्रास आहे, म्हणजे किती आहे म्हणजे काय पण आहे. त्याला पण अडचणी, कुठं काय सामान आणायचं असेल, काय आणायचं असेल, काहीही असलं तरी पण मला अडचण भरपूर येतात हो. किती कुठे काय. किती कोण मदत करणार मला? आज ना उद्या करणार, उद्या परवापासून कोण करणार मला मदत?
रत्नागिरी जिल्ह्यातील पाडले या गावच्या डोंगर माथ्यावरती बेसुमार जंगलतोड करून सातशे बंगलोचा प्रोजेक्ट सुरू असल्याने स्थानिक गावकरी मात्र सध्या भीतीच्या छायेखाली आहेत.